जय श्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आपण चालले होते बो कूट भरायले. मग काय बो बोलवले पोरायले आणि घेतलं ट्रॅक्टर ना आले डायरेक्ट वावरामध्ये. आम्ही कूट भरता तर लोक घ्या तुम्ही मग लाईक करून सण. मग काय बो भरली ट्राली आणि आले डायरेक्ट इकडे ओमच्या वाड्याकडे कूट भरायले. त्याच्या वाड्याच्या पुढेच टाकणं होतं. पाच सहा ट्राल्या आणली आहे. चला मग आम्ही आणता कूट, तर लोक घ्या तुम्ही सबस्क्राईब करून सण. मग काय बो झालं कुठं आण आणि इकडे आले मग मंदिराकडे. त्या टिल्ले इकडे गोला खात होता.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
हे पहा ना इकडे टिल्ल्याची नवी स्टाईल गोला खायची.
बड़ा हरामी हो बेटा.
टिल्ल्याला गोला खाताना पाहून संग कुठे बाकीचे पोरं शांत बसणार होते का वो? मग काय वो, हे पहा सगळ्यांनी एकापेक्षा एक गोले घेतले मग भारी भारी.
ये क्या है?
मग काय बो गोला खाऊन संग घरी आला. तिथल्या भाऊ आला. हा म्हणे बुड्डीचे बाल घेताय का? म्हटलं कोणत्या बुड्डीचे बाल बे भाऊ? त्या माणसाला पाहून सण आपली काही कुत्री भुक्याला लागून गेली. मग काय भाऊ त्या माणसाला विचारलं कितल्याचा आहे भाऊ हे? तर तो माणूस म्हणे असं तर 10 रुपयाचा आहे, पण तुम्ही तुमच्या बुड्डीचे केस द्या ना, हे केस घेऊन जा. त्याला म्हटलं आमच्या बुड्डीला काही केस नाही भो, तू 10 रुपये घे ना देऊन दे. मग काय भाऊ घेतलं त्याच्यातून बुड्डीचे बाल ना आले इकडे मंदिराकडे. मग काय भाऊ झाली अर्धी ना आले इकडे घराकडे. इकडे घरी आले तर राजू आलता, म्हणे आपली गाडी लावून दे म्हणे त्या गोडाऊनमध्ये. म्हटलं चालेल भाऊ, चला मग आम्ही लावता गाडी, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.